नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहे डोसा. जसं आपण बाहेर हॉटेलमध्ये डोसा खातो अगदी त्याच प्रकारचा डोसा आपण आपल्या घरी तयार करणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तीन ग्लास घेतलेले आहे सोना मसुरी तांदूळ. हा तांदूळ थोडा जाडसरच असतो. तांदूळ आपण गंजामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण यात टाकणार आहे एक ग्लास उकडा तांदूळ म्हणजे बॉईल राईस. हा तांदूळ थोडा पिवळ्या रंगाचा असतो. आता आपण यात टाकणार आहे दीड ग्लास उडदाची डाळ. हॉटेलवाले सुद्धा अशाच प्रकारे सर्व मिश्रण एकत्र करून डोसा बनवतात. आपण डाळ टाकून घेतलेली आहे. आता यात टाकणार आहे दोन चमचे चना डाळ. चना डाळीमुळे डोशाला कलर खूप मस्त येतो. अर्धा चमचा मेथीदाणा टाकायचा आहे. आता आपल्याला यात पाणी टाकायचं आहे आणि दोन ते तीनदा पाण्याने याला चांगलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे सर्व मी पाण्याने दोन ते तीन वेळा चांगलं धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला चांगलं वरपर्यंत घालायचं आहे. डाळ तांदूळ आपले चांगले भिजले पाहिजे, त्याच्या वरपर्यंत चांगलं पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला हे डाळ तांदूळ पाच तासासाठी भिजत घालायचे आहे. पाच तास झालेले आहे. डाळ तांदूळ बघा आपले चांगले भिजलेले आहे. आता आपल्याला याला वाटायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याला टाकत आहे. थोडं थोडं पाणी टाकून याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे जे सर्व डाळ तांदूळ आहे ते आपण वाटून घेऊया. या ठिकाणी बघा मी सर्व डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला याला फर्मेंट करायचं आहे. फर्मेंट करायच्या वेळेला गंज थोडा मोठाच घ्यायचा, कारण फर्मेंट झाल्यावर हे बॅटर वरपर्यंत येतं, म्हणून गंज थोडा मोठाच घ्यायचा. आता आपण हे झाकून आठ तासासाठी ठेवूया. आता पावसाचे दिवस असल्यामुळे याला आठ तास लागतात फर्मेंट व्हायला. जर गरमीचे दिवस असतील तर हे पाच तासामध्ये फर्मेंट होऊन जातं. जर तुम्हाला हे बॅटर लवकर फर्मेंट करायचं असेल तर तुम्ही याला कुकरमध्ये ठेवू शकता, त्याने ते लवकर फर्मेंट होऊन येतं. आठ तास झालेले आहे. बॅटर बघा आपलं चांगलं फर्मेंट झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण डोसे बनवूया. जेवढे डोसे आपल्याला बनवायचे आहे तेवढं बॅटर मी गंजामध्ये काढून घेते आणि बाकीचं मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो दोन ते तीन दिवस. हे बॅटर मी गंजामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला हे मिश्रण थोडं घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. आता आपण यात टाकत आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा टाकत आहे साखर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर टाकल्यामुळे आपल्या डोशाला कलर खूप मस्त येतो. आता आपण डोसे बनवूया.
या ठिकाणी तवा आपण गॅसवर ठेवलेला आहे, याला तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावर टाकायचं आहे पाणी. पाणी टाकल्यावर हा तवा आपल्याला चांगला पुसून घ्यायचा आहे. तवा आपण चांगला पुसून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर टाकूया बॅटर. जेव्हाही डोस्याचं बॅटर तव्यावर टाकाल तेव्हा गॅसचा जाळ हा मंदच असला पाहिजे. बॅटर टाकल्यावर बॅटर छान सर्वीकडे पसरून घ्यायचं. बॅटर टाकून झालं की गॅसचा जाळ हा मोठा करायचा. डोश्याची वरची बाजू ड्राय झालेली आहे. आता आपण याच्यावर तेल टाकूया. तेल टाकल्यावर याला सर्वीकडे पसरून घ्यायचं आणि डोशाच्या वर जो उभरट भाग जास्त दिसतो त्याला आपल्याला सराट्याने पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डोशाला आपल्याला सर्वीकडून छान असं प्लेन करून घ्यायचं आहे. डोसा आपला अजून तयार झालेला नाही आहे, याला आपण पुन्हा शिजू देऊया. आता बघा डोसा आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आता याची फोल्ड मारूया. अशा प्रकारे आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. डोसा आपला मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे. आता आपण डोसा दुसऱ्या पद्धतीने कसा बनवायचा ते बघूया. डोशाचं बॅटर आपण तव्यावर टाकून घ्यायचं आहे. डोसा ड्राय झाला की तेल टाकून तेल चांगलं सर्वीकडे पसरून घ्यायचं. आता आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण याच्यावर टाकत आहे आलू मसाला. आलू मसाला टाकल्यावर डोसा आपण फोल्ड करूया. अशा प्रकारे सुद्धा आपण डोसा बनवू शकतो. ही झाली आपली दुसरी पद्धत. आता आपण बघूया तिसरी पद्धत. डोसा बघा आपला तयार झालेला आहे. आता आपण याला तिसऱ्या पद्धतीने कसं फोल्ड करायचं ते बघूया. मधातनं बरोबर चाकूने याला कट लावून घ्यायचं. अशा प्रकारे याला आपण कट लावून घेतलेला आहे आणि सर्व बाजू याच्या छान सोडून घ्यायच्या. डोसा सर्वीकडून आपण सोडून घेतलेला आहे. आता मधोमध कट लावलेलाच आहे. आता आपण हाताने याला फोल्ड करून घेऊया. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही डोशाची फोल्ड करू शकता. बघा हा डोसा किती मस्त दिसत आहे. आता आपण बघूया डोसा फोल्ड करण्याची चौथी पद्धत. डोसा आपला तयार झालेला आहे. आता आपण याला साधंच रोल करायचं. ही झाली आपली चौथी पद्धत. अशा चार पद्धतीने आपण डोशाची फोल्ड करू शकतो. ही डोशाची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. हा डोसा तुम्हाला बिलकुल हॉटेलसारखा किंवा त्यापेक्षा सुद्धा मस्त वाटेल. आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.